नमस्कार मी पंजाब त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे राज्यामध्ये नऊ दहा अकरा एप्रिल एक दरम्यान एकदा पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून पण राज्यात हा पाऊस दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत बदलत पडत जाणार आहे दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या वे भागात मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा बीड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे सोलापूर जिल्ह्यात देखील चांगला पडणार आहे त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आहे पुणे देखील आहे म्हणजे कोकणात देखील म्हणजे सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा त्याच्यानंतर खानदेश या या विभागामध्ये पाऊस आहेत पण भाग बदलत आहे सर्व सर्व दूर सारखं नाही पडणार कुठं तर विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा विदर्भात मात्र थोडं फार पावसाचं प्रमाण कमी आहे पूर्व विदर्भात थोडं तर त्याच्यापेक्षा थोडं कमी आहे फक्त पाऊस हा म्हणजे इकडे कोकणात कोकणात कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये थोडं जास्त आहे म्हणून हे अंदाज लक्ष घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर परत एक लगेच उद्याची लाईक मेसेज देणार आहे धन्यवाद